Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे जिल्ह्यातील व शिंदखेडा तालुक्यातील परसामळ गावातील नागरिकांना बेकायदेशीर कापूस जिनिंग व प्रेसिंग कंपनीचा नाहक त्रास होत आहे. सदर ही कापूस जिनिंग रहिवास कॉलनीपासून 10 मीटर अंतरावर असल्याने येथील कंपनीच्या उपकरणांमुळे परिसरातील घरांच्या भिंतींना अक्षरशः मोठमोठे तडे जाऊन ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. शिंदखेडा तालुक्यातील मौजे परसामळ गावातील रेल्वे स्टेशन कॉलनी परिसरात रहिवाशांची दिशाभूल करून Vardhman Cotex ginning and pressing company सुरू आहे. सदर ही कंपनी कॉलनी परिसरातून 10 मीटर अंतरावर असल्याने येथील नागरिकांना नाहक प्रकारचा त्रास सहन करावा लागतोय. या कापूस कंपनीमुळे हार्ट फेल्युअर, फुफ्फुसाचा संसर्ग, गुदमरल्यासारखे वाटणे, श्वास घेण्यात अडथळा निर्माण होणे व डोकेदुखीसारख्या गंभीर समस्या उद्भवू लागल्या आहेत. कंपनीच्या मोठमोठ्या उपकरणांच्या ध्वनी कंपनांमुळे येथील असणाऱ्या घरांना मोठ्या प्रमाणात तडे पडले आहे. यातून या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. या कापूस जिनिंगमुळे आबालवृद्धांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सदर ही कंपनी औद्योगिक क्षेत्रात असायला हवी होती, मात्र Vardhman Cotex ginning and pressing कंपनीच्या मालकांनी कॉलनी परिसराच्या अगदी 10 मीटरच्या अंतरावर या कंपनीची उभारणी केली आहे. सदर कंपनी सुरू करत असताना येथील नागरिकांना विश्वासात घेतले गेले नाही, तसेच कुठलेही सर्वेक्षण या ठिकाणी झाले नाही. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही परवानगी यांच्याकडे नाही. सदर हे कंपनी चालक नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत असून यांना राजकीय पाठबळ असल्याचा येथील नागरिकांनी आरोप केला आहे. परसामळ येथील रहिवाशी प्रवीण मंगासे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत माहिती अधिकारामार्फत माहिती मागितली असता सदर या कंपनीने माहिती न देण्याबाबत कळवले असल्याचं अजब उत्तर पत्रान्वये दिलं आहे. त्यामुळे या कंपनीने कुठल्याही शासन परवानगी घेतली नसून ही बेकायदेशीर सुरू असल्याचा गंभीर आरोप परसामळ येथील कॉलनीतील रहिवाशांनी केला आहे. सदर प्रशासनाने याबाबत त्वरित दखल न घेतल्यास येत्या काही दिवसात उपोषण करून कंपनीला टाळे ठोकू असा इशाराही यावेळी रहिवाशांनी दिला आहे. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.